कृपा या संदर्भात महाराजांनी आपल्याला समजावलं. आता कृपा नंतर प्रारब्ध हा मुद्दा सांगतायत. महाराजांच्या प्रत्येक प्रवचनात, जवळजवळ प्रत्येक पर प्रवचनात कृपा, प्रारब्ध, समाधान हे तीन शब्द किंवा प्रारब्ध, समाधान हे शब्द वारंवार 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 प्रत्येक प्रवचनात एकदा का होईना तो आलेलाच असतो. तर अशा ह्या प्रारब्धासंदर्भात महाराज काय सांगतायत ते आपण समजून घेऊयात. पहिलं बोधवचन आहे, आपले ध्येय काय असावे हे ठस ठरवण्यासाठी बुद्धी माणसाला आहे. आपले ध्येय काय असावे हे ठरविण्याची बुद्धी माणसाला आहे, ती खालच्या प्राण्यांना नाही. हाच माणसात आणि प्राण्यात फरक आहे. म्हणून प्राण्यांना प्रारब्धाने आलेले भोग भोगावे लागतात. त्याचप्रमाणे विषयी माणसाला देखील आले भोग भोगावे लागतात. पण भगवंताचा पाठिंबा ज्याला आहे तो मागे पुढे सोयीने भोग भोगू शकतो. काय सांगतायत? पहिलं बोधवचन आहे, आपले ध्येय काय असावे हे ठरविण्याची बुद्धी माणसाला आहे, ती खालच्या प्राण्यांना नाही. हाच माणसात आणि प्राण्यात आणि त्या प्राण्यात फरक आहे. म्हणून प्राण्यांना प्रारब्धाने आलेले भोग भोगावे लागतात. त्याचप्रमाणे विषयी माणसाला देखील आलेले भोग भोगावे लागतात. पण भगवंताचा पाठिंबा ज्याला आहे तो मागे पुढे सोयीने भोग भोगू शकतो. ह्या संदर्भात महाराजांनी आधीसुद्धा आपल्याला मार्गदर्शन केलेत आणि तशी उदाहरणंसुद्धा आपण पाहिलेली आहेत की जेव्हा एखादा जीव त्या एखाद्या सत्पुरुषाच्या सहवासात येतो, अनुग्रहित होतो, त्यावेळेला त्या त्याच्या जीवनातील जे भोग आहेत ते अनेकदा त्या ज्या वेळेला ते भोगायचे असतात आणि त्यावेळेला न भोगता ते नंतरही पुढे भोगाय थोड्या कालांतराने अशी व्यवस्था सत्पुरुष करत असतात किंवा सत्पुरुष स्वतः त्या साधकाचे भोग भोगून संपवत पण असतात. हे इथे सांगितलं. भोग तर भोगायचेच आहेत, परंतु ते त्याच्यामध्ये मुभा राहू शकते की थोडा कालांतराने ते भोग भोगणं किंवा लांबणीवर भोगायचे टाकणं एवढं त्याच्यामध्ये सूट ही भगवंताने सत्पुरुषांकडे ठेवलेली आहे की ते ठरवू शकतात की आता ह्या जीवाला आत्ता हे भोग भोगू न देता आत्ता त्याला ह्यातनं सोडवणूक करू आणि नंतर त्याला ते भोगायला भोगायची व्यवस्था करू, असं सत्पुरुषांकडे ती मुभा भगवंताने दिलेली आहे. तो अधिकार सत्पुरुषाला दिलेला आहे, परंतु भोग हे भोगावे लागतात एवढं आहे. आणि सत्पुरुषांचं जीवनामध्ये त्या साधकाच्या असल्यामुळे ते भोग भोगत असताना तो साधक ते सु त्याला ते भोग भोगणं सुसह्य होतं, हे इथे सांगितलेलं आहे.
दोन, भक्त हा प्रारब्ध टाकू शकतो, पण तो देहाला विसरलेला असल्याने देहाचे भक्त हा प्रारब्ध टाळू शकतो, पण तो देहाला विसरलेला असल्याने देहाचे भोग भोगणे आणि न भोगणे या दोन्हीची त्याला फिकीर नसते, म्हणून तो भोग टाळीत नाही म्हणून तो भोग टाळीत नाही हे इथे सांगितलेलं आहे. आता पूर्णतः आत्मअभिमानी झाल्यानंतर काही भोग किती आले किंवा कोणतीही परिस्थिती आली तरीसुद्धा त्याचं ते दुःख पण राहत नाही. त्याच्यामुळे हा आनंदाने ते भोग, आनंद म्हणण्यापेक्षा संतुलनात राहून ते भोग भोगून पार करतो, हे इथे सांगितले. पुढे तीस तिसरं बोधवचन आहे. मनुष्याच्या देहाच्या अवयवात जसा कमी जास्तपणा असतो त्याचप्रमाणे मनुष्याचे विकार गुणपूर्वक जन्माच्या संस्काराप्रमाणे, मनुष्याचे गुण पूर्वजन्माच्या संस्काराप्रमाणे म्हणजे कमी जास्त प्रमाणात येतात. काय सांगतात, मनुष्याच्या देहाच्या अवयवांत जसा कमी जास्तपणा असतो त्याचप्रमाणे मनुष्याचे विकार आणि गुण पूर्वजन्माच्या संस्काराप्रमाणे म्हणजे प्रारब्धाप्रमाणे कमी जास्त प्रमाणात येतात. जे आपण अनंत जन्मात जी कर्म केली, ज्या वासना जगत आलो आहे, जे संस्कार त्या कर्मातनं वासनेतून निर्माण झालेला आहे, तर त्यानुसार आपणाला ह्या वर्तमान जन्मात आपणाला गुण आणि विकार आपणाला प्राप्त होत असतात. प्रत्येकाचं शरीर वेगळं आहे, त्याची उंची वेगळी आहे, त्याचा जाडी वेगळी आहे, त्याचा रंग वेगळा आहे, त्याचा आवाजाचा स्वर वेगळा आहे. त्याचप्रमाणे आपण जे पूर्वजन्मात जे काही कर्म केले त्याच्यानुसार ह्या जन्मातले प्रत्येकाचे विषय वासना आणि गुण सुद्धा वेगळे आहेत. हे प्रारब्धानुसार आपल्याला प्राप्त होत असतात. चार, भगवंता प्रारब्धाने प्राप्त आलेल्या दुःखाचा दोष तुझ्याकडे नाही, पण जर त्या दुःखामुळे तुझं अनुसंधान टिकत असेल तर मला जन्मभर दुःखामध्ये ठेव, असे कुंतीने भगवंताजवळ मागितले. काय तिची योग्यता असेल? आज आपली योग्यता तशी नाही हे खरे, म्हणूनच आपण भगवंताला मागावे की भगवंता प्रारब्धाने आलेले भोग येऊ दे, पण त्यामध्ये तुझा विसर न विसर पडू देऊ नकोस. आपली प्रार्थना अशी असावी. कशी प्रार्थना असावी? महाराज सांगतात, कुंतीने दुःख मागितलं, पण आता तेवढी योग्यता आपली नाही आहे की बाबा दुःख स सहन करण्याची सतत. तर महाराज सांगतात की आपली तशी योग्यता नाही हे खरे, म्हणूनच आपण भगवंताला मागावे की भगवंता प्रारब्धाने आलेले भोग येऊ दे, पण त्यामध्ये तुझा विसर पडू देऊ नकोस.
पाच, आपल्या देहाला होणारे रोग आपल्या कर्माचेच फळ असते, पण ते अमुक कर्माचे फळ आहे असे कळत नसल्यामुळे आपण त्याला प्रारब्ध असे नाव देतो. सहा, जगातल्या घडामोडी जशा चालतात तशाच आपल्या सर्व गोष्टी प्रारब्धाने चालतात. जगातल्या घडामोडी जशा चालतात तशाच आपल्या सर्व गोष्टी प्रारब्धाने चालतात. म्हणजे आपण ते प्रारब्ध हे कोणीच टाळू शकत नाही. संतांना सुद्धा, सत्पुरुषांना, महान देवी देवतांना सुद्धा ते टाळता आलेलं नाही. तर प्रारब्ध त्यातनं, कारण तो नियम आहे, सृष्टीमध्ये जसं बाहेर सर्व नियमाने चालतं तसंच प्रारब्ध हा कर्माचा नियम आहे. त्यामुळे त्यानुसार, त्या नियमानुसार आपल्या सर्व गोष्टी, जीवनातल्या सर्व गोष्टी चालतात. सात, समजा एखाद्या बँकेचा मॅनेजर आपल्या ओळखीचा आहे, पण त्या बँकेमध्ये जर आपले पैसे नसले तर तो आपल्याला ते कसे देऊ शकेल? फार तर तो स्वतःच्या खिशांतून देईल. त्याचप्रमाणे एखादी गोष्ट आपल्या प्रारब्धामध्ये नसेल तर भगवंत तरी ती आपल्याला कोठून देईल? हे इथे सांगतायत, स्पष्ट करतायत. जे आपण पेरलंच नाहीये ते आपल्याला कसं त्याचं फळ प्राप्त होईल हे इथे सांगता आहेत. आणि जे आता प्राप्त झालेलं आहे, जे काही आपल्याला प्राप्त झालेलं आहे, ह्या जन्मात प्राप्त झालेलं आहे, ते आपण पेरलेलं आहे म्हणून प्राप्त झालेलं आहे, हे तितकंच खरं आहे. त्याच्यामुळे जे काही आपल्या जीवनात आहे ते आपणच स्वतः केलेल्या कर्माचं प्रतीक आहे आणि त्या स्वरूपात ते आपल्याला प्राप्त झालेलं आहे. त्यातल्या चांगल्या वाईट सर्व गोष्टी हे आपणाला पेरल्यामुळेच प्राप्त झालेलं आहे. आठ, जे प्रारब्धाने आले ते आपल्याला तोडता येते, पण जे सवयीने बनलेले आहे ते आपण तोडू शकत नाही. जे प्रारब्धाने आले ते आपल्याला तोडता येते, पण जे सवयीने बन बनलेले आहे ते आपण तोडू शकत नाही. नऊ, आपण जे मिळवले आहे ते आपल्या प्रयत्नाने मिळाले ही कल्पना गेल्याशिवाय देह प्रारब्धावर टाकता येणार नाही. माझे सर्व हे त्याच्या कृतीचे फळ आहे असे म्हटले की असे म्हटले की क्रिया चालते पण करते पण राहत नाही. तर इथे सांगतायत, इथे पुन्हा राम करता ही भावना का ठेवावी हे महाराज सांगतायत की आपण जे मिळवले आहे ते आपल्या प्रा प्रयत्नाने मिळाले ही कल्पना गेल्याशिवाय देह प्रारब्धावर टाकता येणार नाही. माझे सर्व हे त्याच्या कृतीचे फळ आहे असे म्हटले की क्रिया क्रिया चालते पण करते पण राहत नाही. तर इथे आपण मी करता आहे ही भावना जर आपण पूर्णतः काढून टाकू शकलो, मी केवळ माझ्याकडून कर्म होत आहेत परंतु भगवंताच्या शक्तीमुळे ते होत आहेत, तर त्याच्यामुळे राम करता किंवा ती शक्ती करत आहे ह्या भावनेने आपण जेव्हा आचरण करतो, जगतो, कर्म करतो, त्यावेळेला कर्म केलं तरी त्याचं कर्तेपण राहत नाही आणि त्यामुळे जे काही येईल, जे काही त्या कर्माचं फळ येईल त्याला सामोरी जायची, त्याला स्वीकारण्याची तयारी आपली असते आणि त्या कर्माचं कोणतंही फळ आलं तरी त्याची बाधा होत नाही. म्हणजे यश जरी आलं तरी त्याची बाधा होत नाही आणि अपयश जरी आलं तरी त्याची बाधा होत नाही. इथे राम करता असं म्हटलं की ती शक्ती करत आहे असं आपलं कर्तेपण आपण पूर्णतः गाळून टाकलं तर आप आपण असे निश्चिंत होतो. प्रारब्धानुसार जे काही प्राप्त झालं तरीसुद्धा आपण आपण निश्चिंत राहू शकतो, संतुलनात राहू शकतो, समाधानी राहू शकतो, हे महाराज इथं सांगतायत. दहा, आपल्यावर येणाऱ्या आपत्ती आपल्या प्रारब्धाच्या असतात, त्या भगवंताच्या नसतात, त्या पाण्यासारख्या असतात, त्या जशा येतात तशा जातात देखील. आपण होऊन त्या आणू नयेत आणि प्रारब्धाने ज्या आल्या त्यांना घाबरू नये. अकरा, वैषयिक बुद्धी विकारांना सामील झाली म्हणजे ते प्रबळ होऊन घातक ठरतात. अशावेळी मनात येईल तसे वागण्याचे टाळले तर विकार दुबळे होतात. विकारांना वश न होता प्रारब्धाने आलेले विषय भोगावे म्हणजे त्यांचे काही चालणार नाही. काय सांगतात? वैषयिक बुद्धी विकारांना सामील झाली म्हणजे ते प्रबळ होऊन घातक ठरतात. अशावेळी मनात येईल तसे वागण्याचे टाळले तर विकार दुबळे होतात. विकारांना वश न होता प्रारब्धाने आलेले विषय भोगावे म्हणजे त्यांचे काही चालणार नाही. एखादा पाहून आपल्याला मनामध्ये वासना निर्माण होते, परंतु विकार परंतु त्याला जर आपण बळ नाही दिलं, तिकडे आपण वाहून नाही गेलो, खत पाणी नाही घातलं तर आपण याचा अर्थ दाबायची गरज नाही, पण त्याच्याकडे लक्षच नाही दिलं तर आपण त्या उर्मीला आपण प्रोत्साहन नाही दिलं तर ते विकार आणि ती वासना निघून जाते. त्याचं हे इथे सांगितलं. आणि मग जितकं आवश्यक आहे, जे काही आहे तेवढं जीवनापुरतं किंवा प्रारब्धाने आलेले भोग भोगून शांतपणे भोगून माणूस पुढे जाऊ शकतो, हे ते आहे. बारा, आपला म्हणजे मीपणाचा नाश आणि प्रारब्धाचा नाश त्याबरोबर होतो. आपला नाश आणि प्रारब्धाचा नाश बरोबर होतो. आपला म्हणजे आपला जसा मी करता आहे ह्याचा जस जसा नाश होत जाईल तस तसा प्रारब्धाचा नाश त्या प्रमाणात होत जाणार आहे. कारण आपल्याला असं मी करता हे जेव्हा आपल्याला आपल्या कर्माच्या कर्तेपणाबद्दलची आसक्ती, म्हणजे मी हे केलं, मी असं केलं, मी माझं, ही जी आसक्ती दूर होत गेली, जसजशी दूर होत जाईल, ज्या प्रमाणात दूर होत जाईल त्या प्रमाणात आपणाला इथे सांगितलंय की प्रारब्धाचा नाश त्या प्रमाणात होत जातो. जसजसा आपला मीपणा कमी होत जातो तसतसा प्रारब्धाचा नाश होत जातो. प्रारब्धानुसार गोष्टी येतील जीवनामध्ये, पण त्याचा प्रभाव तसतसा तसतसा कमी होत जातो, हे इथे आपणाला सांगितलेलं आहे. पुढे सांगतायत की तेरा, प्रारब्ध टाळणे म्हणजे लोकांचे कर्ज बुडविणे होय. प्रारब्ध टाळणे म्हणजे लोकांचे कर्ज बुडविणे होय. चौदा, कर्ज फिटताना जसा आपल्याला आनंद होतो तसा देहभोग भोगताना आपल्याला आनंद झाला पाहिजे. जे काही घडते प्रारब्धानुसार, जे काही आपल्याला सामोरे जावं लागतंय ते आपण घेतलेलं कर्ज फिटत असतं तर आहे. असं ही गोष्ट आहे. कुठल्याही बाबतीतलं, आर्थिक असो, मानसिक असो, भावनिक असो, कुठलाही असो, जे काही आपल्याला पार करावं लागतंय ते आपण घेतलेलं कर्ज परत करत आहोत हे आहे. आणि परत कर्ज फिटतंय तर त्याचा आनंद झाला पाहिजे, आनंद वाटला पाहिजे, हे इथे महाराज सांगता आहेत. पंधरा, जो संतांची आणि सद्गुरूंची आज्ञा पाळतो त्याचे प्रारब्ध बदलले जाते, त्याला त्याचे प्रारब्ध हे प्रारब्ध रूपाने राहत नाही. प्रारब्ध बदलले जाते याचा अर्थ प्रारब्धाचा भोग वाचण्या भोग टळतो असा नाही, तर त्याला ते प्रारब्ध भोगल्यासारखं वाटत नाही, ही गोष्ट आहे. प्रारब्ध प्रारब्ध रूपाने राहत नाही हे आहे. सोळा, व्यवहारदृष्ट्या औषध घेऊन मग भोग भोगणे हाच मार्ग खरा आहे. बुवाने आपल्या सिद्धीने तो बरा करणे किंवा टाळणे हे बरे नाही. त्यामध्ये बुवांची प्रसिद्धी होईल खरी, पण त्यात त्याचे स्वतःचे कल्याण नाही, तसेच लोकांचेही पण हित नाही. सतरा, दळायच्या जात्यांचे दोन दगड असतात. खालचा दगड स्थिर असतो आणि वरचा दगड गोल असतो. खालचा स्थिर राहिल्याने जात्यामधून पीठ बाहेर पडते. त्याचप्रमाणे आपले शरीर प्रारब्धाच्या खुंट्याने जेथे फिरेल तेथे फिरू द्यावे, पण आपले मन मात्र भगवंताच्या ठिकाणी अगदी स्थिर ठेवावे, तरच त्यातून समाधानाचे पीठ बाहेर पडेल. अठरा, लहान मूल प्रारब्धाचा भोग भोगीत असता आपल्या नाकावर बसलेली माशी उडवते, तसे देह प्रारब्धावर टाकून आपण प्रयत्न करणे जरूर आहे. नाकावरची माशी जशी उडवते तितक्या सहजतेने आपण देह प्रारब्धावर टाकून आपले प्रयत्न करणे जरूर आहे.
एकोणीस. पुष्कळ गोष्टी अशा आहेत की त्यांच्याकडे बोट दाखवून त्यांचे कारण अमुक असे आपण सांगू शकतो, पण काही गोष्टी अशा आहेत की ज्यांचे कारण आपल्याला दाखविता येत नाही, त्यावेळी त्या प्रारब्धामुळे घडल्या असे आपण म्हणतो.
गोष्टींचं कारण आपल्याला सांगता येत नाही, कारण ह्या जन्मात झालेल्या घटना, गोष्टी, आपलं कर्म, इतरांचं कर्म हे आपल्याला माहीत असतं, आपल्याला आठवतं ह्या जन्मातलं.
प्रारब्ध म्हणजे न समजणाऱ्या गोष्टीचे कारण होय असे म्हणायला हरकत नाही.
परंतु अनेक गोष्टी अशा समोर येतात तेव्हा असं वाटतं की अरे मी तर असं केलं नाही आणि कसं झालं, मी तर एवढं चांगलं वागतो किंवा वागते आणि असं कसं आहे, तर हे जाणवतं. तर त्यामुळे ज्या गोष्टींचं कारण दिसत नाही ते प्रारब्ध आहे असं समजावं, कारण ते आपण आधीच्या कोणत्या ना कोणत्या तरी जन्मात केलेलं असतं आणि त्यामुळे ते आपलंच कर्म ह्या जन्मात आता ते समोर आलेलं असतं, परंतु ते आपणाला दिसत नाही की कोणत्या कर्मामुळे कोणाशी काय केलं होतं हे काहीही दिसत नसल्यामुळे आपणाला ते त्याला प्रारब्ध असं इथे म्हटलं आहे. पण कर्म आपलंच असतं, आपल्याच कर्माचं ते फळ आपण प्रारब्ध रूपाने इथे भोगत असतो हे इथे. आता ह्यासाठी भीष्माचार्यांचं उदाहरण आहे की ते युद्धामध्ये त्यांना बाणांच्या शय्येवरती झोपावं लागलं. तर त्यांचं आता जे पूर्ण ब्रह्मचारी भीष्माचार्य, आजन्म ब्रह्मचारी, तर त्यांना एवढं आणि एवढे चांगले सात्विक असे ते, आणि त्यांना का ते तेव्हा शरब त्यां बाणांच्या शय्येवरती झोपायला लागलं, तर त्यांच्या कोणत्या तरी जन्मामध्ये ते त्यांच्या हातून शिकार ला गेले होते तेव्हा एक सरडा त्यांच्या हातून त्यांच्या वाटेत येतो आणि तो सरडा त्यां तो असा फेकून देतात, तर तो काट्यांच्या जाळ्यावरती पडतो आणि तिथे त्याचा मृत्यू होतो. तर तो त्या सरड्याला त्यांनी इजा जी पोचवलेली असते त्या, आणि त्यांना हे माहीतही नाही आहे की तो सरडा असा बा फेकल्यानंतर किंवा त्यांनी त्यांनी मारला नव्हता, पण त्यांनी तो त्यांच्याकडून तो दूर लोटला गेला होता किंवा फेकला असेल, तर तो काट्यांच्या जाळ्यांवरती जाऊन पडला आणि तिथे कालांतराने तो मृत्यू पाहिला पडला. आणि तीच घटना काही जन्मांनंतर भीष्माचार्यांच्या बाबतीत घडते. तर हे असं ह्या पद्धतीने इतिहासात पण हे प्रारब्ध हे असं असतं, ह्यासाठी हा दाखला इतिहासातला दिला जातो. तर आता इथे आता ही घटना थोडी माझ्याकडून मागे पुढे होईल सांगण्यात, पण ह्या पद्धतीची घटना घडलेली होती भीष्माचार्यांच्या आधीच्या
जन्मांमध्ये, आणि त्याचं फळ म्हणून त्यांना ह्या मृत्यूच्या अगोदर एवढं यातनांना सामोरी जावं लागलेलं होतं. तर हे इथे आहे. तर तो पुढे सांगतात वीस, संतांना देखील त्यांचे प्रारब्ध भोगावे लागते, पण त्यांना देहबुद्धी नसल्याने भोगाचे सुखदुःख त्यांना नाही. एकवीस, भगवंत सगुणात आला की त्याला देखील प्रारब्धाचा नियम लागू झाला. भगवंत सगुणात आला की त्याला देखील प्रारब्धाचा नियम लागू झाला. बावीस, प्रारब्धाची आणि ग्रहांची गती देहापर्यंत आहे, मनाने भगवंत भजायला त्यांची आडकाठी नाही. आता प्रारब्धानुसार आपली पत्रिका पण दाखवत असेल, हे हे आहे. आता हे जरी दाखवत असेल तरी सुद्धा हे देहापुरतं आहे, पण मनाने आपण भगवंताचे स्मरण करणं ह्याला कुठलाही काही आड येऊ शकत नाही, ग्रह आड येऊ शकत नाहीत की कुठले प्रारब्ध आड येऊ शकत नाही, हे इथे महाराज सांगतायत. तेवीस, समजा एक मनुष्य रस्त्याने चाल चालला असता वाटेत दहा रुपयाची नोट पडलेली त्याला आढळली. पूर्व संस्काराने ती उचलून घेण्याची वासना त्याला कदाचित होईल, पण ती प्रत्यक्ष उचलून घ्यावी किंवा न घ्यावी हे ठरविण्याचे स्वातंत्र्य त्याला आहे. म्हणून प्रारब्धाने देहभोग आला असता त्यामध्ये मनाची वृत्ती कशी ठेवावी हे स्वातंत्र्य आपल्याला आहे, ते प्रारब्धावर अवलंबून नाही. जे पण काही यातना आहेत, भोग आहेत, ते आपणाला येणार आहेत, परंतु त्यामध्ये माझी मानस भूमिका काय असेल, मनाची स्थिती काय ठेवायची हे प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. हे स्वातंत्र्य नक्की आहे. प्रारब्ध कुठल्याही बाजूने टळू शकत नाही आणि टाळणंही ते अयोग्य आहे, त्यामुळे ते भोगून संपवणं गरजेचं आहे आणि भोग तसंच करावं लागतं. परंतु ते भोग भोगत असताना मात्र आपली मानस अवस्था काय असावी, आपण ते दुःखातून भोगायचे की आपण ते स्वीकारून आपण समाधानाने भोगायचे, ह्या दोनपैकी एकाचा निवाडा करणं हे आपल्या हातात आहे, ह्याचं स्वातंत्र्य आपल्या हातात आहे असं महाराज सांगतात. आणि तसंच कोणालाही प्रारब्ध टळलेलं नाही, साधू संतांना नाही, देवी देवतांना नाही, कोणालाही टळलेलं नाही. तर आपण तर फार सामान्य माणसं आहोत, तर आपल्यालाही ते टळलेलं नाही. कोणालाच, ऋषीमुनींना सुद्धा टळलं नाही, कोणालाही नाही टळलेलं आहे. तर आपले सर्वच संत, आता रामकृष्ण परमहंस त्यांना सुद्धा कॅन्सर झाला होता आणि ते त्यांचं अत्यंत वजनही इतकं इतके ते कृश झाले होते शेवटच्या दिवसांमध्ये, पूर्णतः अस्थिपंजर ते झालेले होते. तेव्हा
आजच ती घटना मी ऐकली तेव्हा विवेकानंदांच्या मनात असं आलं की हे इतके अस्थिपंजर झालेत, इतके अशक्त झालेले आहेत आणि जेवढी त्यांची श्रद्धा होती तेवढी आज आत्ता ह्या अवस्थेत तरी ह्या अवस्थेत आहे का किंवा असेल का असं त्यांना मनात प्रश्न आला. आणि त्याच वेळेला रामकृष्णांनी त्यांना हात वर करून सांगितलं, म्हणजे न त्यांना बोलताही येत नव्हतं काही, कारण त्यांना कॅन्सर झाला होता, तर त्यामुळे त्यांना गळ्याचाच झाला होता बहुतेक कॅन्सर, तर त्यामुळे त्यांचं बोलणं हे सगळं त्यांचं गिळणं बोलणं हे सगळं बंद झालेलं होतं. तर त्यावेळेला विवेकानंदांनी ते केवळ हाताचा खून करून सांगतायत, म्हणजे जे अस्थिपंजर पूर्ण अवस्था, इतके कृश, पूर्णतः हाडं दिसत होती, इतके अस्थिपंजर अवस्था, त्यामध्ये हात उचलून त्यांनी हात उचलून त्यांनी हात दाखवला की त्यांना त्या हात उचलून त्यांनी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर त्यांना दिलेलं आहे. तर ही गोष्ट आहे. त्याचप्रमाणे त्यांना काहीही गिळता येत नव्हतं काही, तेव्हा पण विवेकानंद त्यांना म्हणाले की तुम्ही एवढं सगळं सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे, तुम्हाला आत्ता काही खाताही येत नाहीये, तर तरी असं खंत विवेकानंदांना होती आणि ती त्यांनी व्यक्त पण केली. तर तेव्हा ते म्हणाले की त्यांना सांगतायत विवेकानंदांना की मी तुम्ही एवढे सगळे माझे आहात, तर मी खात नाहीये कसं, तुम्ही सगळे जे खाताय तुमच्या मुखातनं मी खातोय, तुम्ही जे खाताय ते ते मला मिळतंय. तर हे आत्मतत्व एक आहे. हे भाव त्यांचे म्हणजे न काही खाता पिता सुद्धा त्यांना आपले शिष्य म्हणजे आपणच आहे, तू एवढे सारे एक एक एका घशातनं गिळायचं बंद झालं, खायचं बंद झालं म्हणून काय झालं, तुमचे एवढे सगळे जणांचे गळे आहेत त्यातनं मी खातोय. हे भाव, आणि हे केवळ भाव नाही तर हे पूर्णतः त्यांना तेवढी आत्मरूप अवस्था पूर्ण चराचरी ते पाहणं, तेच तत्व भरून उरलेलं पाहणं, हे असे आपले संत आहेत, असे थोर संत हे त्यांचे एवढे देहभान विसरून त्यांनी आपलं प्रारब्ध भोगलेलं आहे आणि त्यामध्ये पूर्णतः आत्म आत्म अवस्था क किंचितही ढळू दिली नाही. तेच रामकृष्ण की त्यांना खाण्याची अशी हौस होती फार, आणि तेव्हा एकदा शारदा देवी त्यांना म्हणाल्या सुद्धा किती तुम्ही एवढे योगी, एवढे भक्त, कालीचे भक्त आहेत, एवढे एकरूप होता तुम्ही, तिच्याशी बोलता, सगळं करता, पण तुमची खाण्याची वासना काही बाकी सुटत नाही. तर तेव्हा ते म्हणतात की ती वासना मला खाली, मला समाधीतनं खाली उतरवते, जर मी ती वासना सोडली तर मी मी पुढे जिवंत पण राहणार नाही, आणि ज्या वेळेला ती वासना सोडेन त्यावेळेलाच तू समजून जा की माझा अंतकाळ जवळ आलेला आहे, तर माझा अंतकाळ आता इथून पुढे लवकरच आहे हे समज. आणि अगदी त्यांचं तसंच झालं त्यांच्या अंतसमयामध्ये. तर त्या वा एक त्यांनी ठेवली होती जगण्यासाठी, ती वासना त्यांनी धरून ठेवली होती आणि तेव्हाच ते समाधीतनं खाली उतरायचे. हे
आणि ते निमित्त त्यांनी ठेवलं होतं. तर असे हे आपले संत जिवंतपणी ते पूर्णतः देहातीत आणि जिवंतपणी ते मृत्यूचा सोहळासुद्धा आपला साजरी करतात हे आहे. तर असे आणि आलेले प्रारब्धाने आलेले भोग सुद्धा ते पूर्णतः आत्मरूपाने होऊन त्यातही त्यांची अवस्था कधीही ढळत नाही. तर हे इथे आहे. तर असं हे प्रारब्ध आपणाला.